विरगाव येथील सुपारमाळ परिसरात सुनील बापू यांच्या वस्तीनजीक बिबट्याने दोघांना जखमी केल्याची घटना ताजी असतानाच त्याच दिवशी घटना घडलेल्या ठिकाणापासून 1 किलोमीटर अंतरावर गणोरे धांबोडी फाटा परिसरात एकाच वेळी तीन बिबटे रस्त्यावर दिसले. रस्त्यावरून हे बिबटे फिरत असताना वाटसरूंना काही वेळ चांगलीच धासकी भरली. एकाच वेळी तीन प्रौढ बिबटे एकत्र फिरत असल्यामुळे परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले. या मार्गावर समर्थनगर व काळेवस्ती परिसरात बिबट्यांचा नेहमीच वावर वाढल्याने या परिसरातील शेतकरी देखील प्रचंड दहशतीखाली राहत आहे. या परिसरात बिबट्यांची संख्या चांगलीच वाढली आहे. बिबटे रात्रीच्या वेळी घोळक्याने फिरत असल्याने घबराटीचे वातावरण आता निर्माण झाले आहे. त्यामुळे वन विभागाने या भागात पिंजरा लावून बिबट्यांना जेरबंद करावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. गावकरी न्यूजसाठी जगन्नाथ आहेर, गणोरे.